मात्र या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराडांवरती आरोप होत आहेत, त्यांचे फोटो नेत्यांसोबतचे सातत्याने दिवसेंदिवस ट्विट केले जातात. मग ते शरद पवार साहेबांचा पण फोटो व्हायरल झाला.
माझ्या बरोबर म्हणाय ना,
हा, म्हणजे पण आज अमोल मिटकरींनी त्यांचा बजरंग सोनवणे सोबतचा फोटो ट्विट केला आणि ते म्हणतात की काय चाललंय नक्की काय कळायला मार्ग नाही.
नाही आमचे जुने फोटो आहेतच ना, एका पक्षातच होतो आणि आम्ही कधी डिनाय केले? म्हणजे माझा तर आमच्या घरातला बाहेरच्या बॅल्कनीतला फोटो आहे जो मला लक्षातही नाही, पण तो आलाय, आलाय आलाय. एकाच पक्षात आम्ही काम करत होतो. कदाचित धनंजय मुंडे जेव्हा त्यांच्या वाढदिवसासाठी गोविंद बागेत आले असतील, कदाचित Walmik Karad त्यांच्यावर आले असतील आणि हे फोटो आहे, आम्ही कधीच डिनाय केलेला नाहीये ते. आणि डिनाय करण्यासारखं काय आहे त्याच्यात? आम्हाला कसली चोरी आहे? आम्ही कधीच म्हणलं नाही आमचे त्यांचे संबंध नव्हते, आमचे संबंध होते तेव्हा, एका पक्षात होतो, एकत्र काम करत होतो, त्याच्यात गैर काय?
ताई, व्याघ्र प्रकल्पाचा एक विषय आहे. उमरेड कराडला ना एफ टू जे छावे पिल्ले आहेत खरं तर वाघाचे, त्यांना तिथल्या स्थानिकांनी घेरून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केलाय, पण वन विभागाकडून कुठली ऍक्शन घेतली नाहीये. तिथून याआधी पण दोन ते तीन व्हिडिओ अशाच प्रकारचे व्हायरल झाले. सरकारने याकडे पण गंभीर्याने बघितलं पाहिजे.
नाही, काल मी तो मीही तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि कालच माझं फॉरेस्ट डिपार्टमेंटशीही बोलणं झालेलं आहे. काय झालंय की उमरेड असेल, ताडोबा असेल, देशामध्ये सगळीकडेच आजकाल टायगर सायटिंग मध्ये खूप जास्त लोक उत्साही झालेले आहेत आणि it's a form of tourism. त्याचे काही जे नियम कायदे आहेत ते फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पाळावे एवढीच माफक अपेक्षा. कधी कधी काय होतं, लोक एक्साइट होतात, लहान मुलं असतात त्याच्यात, त्याच्यामुळे उत्सुकता मुलांमुळे पालकांमध्ये असते, पण सेफ्टी फर्स्ट, कारण का शेवटी ते वाईल्ड जंगल आहे, त्याच्यामुळे सेफ्टी, सुरक्षितता ही महत्वाची आहे. आणि ते नियम कायदे, जो डिस्टन्स ठेवणं असेल किंवा अशांत बसणं असेल, कारण का मी गेले वीस पंचवीस वर्ष दरवर्षी ताडोबाला जाते, कारण का मी एक ॲव्हिड फॉरेस्ट लवर आहे, त्याच्यामुळे जंगलप्रेमी मी आहेच आणि मी दरवर्षी ताडोबाला, चंद्रपूरला किंवा ह्या सगळ्या भागांमध्ये जाते. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी असतात ते टुरिझमला ते थोडंसं वेगळं डिसिप्लिन हे जंगलात सगळ्यांनाच ठेवावं लागतं, कारण का शेवटी तो रस्टिक आहे, अटॅकही होऊ शकतात. त्यामुळे हे गांभीर्याने आणि नियम कायद्याने व्हावं एवढीच माफक अपेक्षा.
ताई, बीड प्रकरणात.